नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Technology Professional मध्ये. आमचे नवीन टेक्नॉलॉजी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की प्रधानमंत्री पीकविमा योजना सन दोन हजार सतरा अठराचा जो रब्बीचा पीकविमा आपण भरला होता तो आता मंजुरी या ठिकाणी दिलेला आहे, त्याच्या याद्यासुद्धा पब्लिश केलेला आहे. तर मित्रांनो, ज्या त्या कंपनीच्या ऑफिशियल वेबसाईटवर आपण ज्या कंपनीमध्ये आपला पीकविमा इन्शुरन्स केला होता त्या कंपनीच्या ऑफिशियल वेबसाईटवर आता ह्या याद्या सत्तावीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी अठरा रोजी पब्लिश केलेला आहे. तर मित्रांनो, या याद्या कशा पद्धतीने डाउनलोड करायच्या आहे, ती वेबसाईट कोणती आहे आणि त्यामध्ये आपले नाव कशा पद्धतीने शोधायचे आणि आपल्याला किती रक्कम मिळालेली आहे तेही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीची ही यादी तुम्ही डाउनलोड करून आपल्या सर्व मित्रांना, आपल्या सर्व शेतकरी बांधवांना पाठवू शकता, जेणेकरून त्यांनाही त्यांचा इन्शुरन्स अमाऊंट किती, त्यांना पीकविमा किती मिळाला आहे ते माहीत होईल. तर मित्रांनो, आणखी अशा पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला चला मित्रांनो, आता हा या याद्या कशा पद्धतीने डाउनलोड करायच्या हे या आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया. डेस्कटॉपला आल्यानंतर आपल्याला गुगल क्रोम ओपन करायचे आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर त्यामध्ये महाराष्ट्र शासन कृषी विभाग आपल्याला टाईप करायचे आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभाग टाईप केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला खाली कृषी विभाग महाराष्ट्र शासन भारत असं येईल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर जाऊन आपण कृषी विभाग महाराष्ट्र शासन भारतवर क्लिक केल्यानंतर आपण त्या ऑफिशियल साईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन आपण प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे पात्र लाभार्थी लिस्ट त्या ठिकाणी दिलेले असतात. हे थोडं साईट लोड घेत आहे. कृषी विभाग महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर त्यांनी पात्र लाभार्थी यादींची जे एक लिंक आहे ती त्या ठिकाणी दिलेली आहे. स्क्रॉल थोडा खाली घेऊन आपण या ठिकाणी ते बघू शकतो. या ठिकाणी स्क्रॉल खाली घेतल्यानंतर या ठिकाणी रिलेटेड लिंकसुद्धा दिलेले असतात. प्रधानमंत्री सिंचन योजना, त्यानंतर पी जी एस इंडिया या ठिकाणी प्रधानमंत्री पीकविमा योजनेचे पात्र लाभार्थी लिस्ट दिलेली आहे, त्याची एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जे इन्शुरन्स कंपन्या आहेत त्या कंपन्यांची एक लिंक, सर्व कंपन्यांची एक लिंक या ठिकाणी दिलेली आहे. अप्रुव्हल झालेल्या वर्षानुसार या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर यावर्षी दोन हजार सतरा अठरामध्ये आम्हाला आपल्याला रब्बी पीक विम्यासाठी नॅशनल इन्शुरन्स कंपनी दिलेली होती. तर आपण नॅशनल इन्शुरन्स कंपनीची या ठिकाणी आपण ज्या कंपनीकडे विमा भरलेला असेल त्या कंपनीची यादी तुम्ही या ठिकाणी कंपनी या ठिकाणी आहेत. तर आपण नॅशनल इन्शुरन्समध्ये भरलेला असल्यामुळे आम्ही नॅशनल इन्शुरन्स कंपनी च्या अधिकृत संकेतस्थळावर पी डी एफवर क्लिक करून आता त्यांच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन महाराष्ट्र क्लेम अमाऊंट रब्बी दोन हजार सतरा अठरावर क्लिक करणार आहोत. तर ही यादी या ठिकाणी सत्तावीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी सत्तावीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी या ठिकाणी पब्लिश केलेले आहेत. महाराष्ट्र क्लेम अमाऊंट सतरा अठरा रब्बीचा पीकविमा या ठिकाणी मंजूर झालेला आहे. मित्रांनो, त्यावर क्लिक करून आपण या ठिकाणी भरपूर जिल्हे दिलेले आहेत आपल्याला. या ठिकाणी हे जिल्हे या कंपनीमध्ये समाविष्ट होते, त्याचे ते या ठिकाणी प्रत्येकाची अप्रुव्हल लिस्ट त्यांनी काढलेली आहे. सत्तावीस डिसेंबर रोजी ही लिस्ट निघलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी प्रॉपर जालन्याचा असल्यामुळे मी या ठिकाणी जालन्याची यादी डाउनलोड करत आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याची यादी या ठिकाणी डाउनलोड करून त्यामध्ये तुमचे नाव आले की नाही ते चेक करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी जालन्याची यादी मी डाउनलोड करत आहे. ती यादी डाउनलोड झाल्यानंतर तिला ओपन कराय ब्राउझर तिला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी सर्व डिटेल शेतकऱ्यांची फार्मर सर्व डिटेल त्या ठिकाणी दिलेले असते. नाव, गाव, क्षेत्र, सर्वे नंबर, गट नंबर अशा प्रकारे सर्व दिलेले आहेत. यादी आता ही ओपन झालेली आहेत. मित्रांनो, या यादीमध्ये सुरुवातीलाच ॲप्लिकेशन नंबरसुद्धा दिलेले आहेत. तुम्ही ॲप्लिकेशन नंबरसुद्धा फाइंड मारून कंट्रोल एफ करून फाइंड करू शकता. तुमच्याकडे जर पावती असेल त्यावरून जर नाही तर तुमचे नावसुद्धा टाकून तुम्ही या ठिकाणी कंट्रोल एफ करून फाइंड करू शकता. तर मित्रांनो, ही दोन हजार सतरा अठराची जो रब्बीचा पीकविमा आहे तो आतापर्यंत आपल्याला मिळालेला नाही होता. तो आता या ठिकाणी सत्तावीस डिसेंबर रोजी अप्रुव्हल झालेला आहे. या ठिकाणी application number, farmer I D, त्यानंतर ना सीझन, फार्मर I डीवर सीझन दिलेला आहे, स्कीम दिलेली आहेत प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्यानंतर बँकसुद्धा दिलेली आहे. तुम्ही कोणत्या बँकेमध्ये हा पीकविमा भरलेला आहे जर लक्षात नसेल तर या ठिकाणी तुम्ही कोणत्या बँकेत भरलेला आहे ते सुद्धा बघू शकता. तुम्ही सी एस सी मार्फत I F S C कोडसुद्धा दिलेले आहेत. सी एस सी मार्फत भरलेला आहे की बँक मार्फत ती सुद्धा या ठिकाणी दाखवलेले आहे. तुमचा एस सी किती क्षेत्रातून भरलेलं आहे ते पण दाखवलेलं आहेत. आणि या ठिकाणी शेवटी क्लेम अमाऊंट जे पिवळ्या पट्टीमध्ये दिलेलं आहे ती तुम्हाला मिळालेली पीक विम्याची रक्कम आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजना रब्बीचा पीकविमा जो मिळालेला आहे त्याची अमाऊंट या पिवळ्या पट्टीमध्ये आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच तसेच व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ही यादी या ठिकाणी डाउनलोड करून तुम्ही तुमच्या जे शेतकरी मित्र आहेत त्यांनासुद्धा पाठवून त्यामध्ये मदत करू शकता नाव शोधण्यासाठी. तर मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हो सग जर जर होत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.